हॅलो मित्रांनो, नमस्कार. बघा, आता 22 फेब्रुवारीला आपली परीक्षा आहे स्कॉलरशिपची, तर त्यासाठी आपण एक व्हिडिओ बनवत आहोत. साधारण अशा प्रकारचे प्रश्न मराठीच्या पेपरमध्ये असतात, तर तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय मी. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येत राहील. बघा, प्रथम भाषेचा हा व्हिडिओ आहे. आपण अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेला येत असतात, तर ते प्रश्न कसे असतात ते समजून घेऊया. या ठिकाणी आपण बघितलं तर प्रश्न 1 ते 3 साठी उतारा दिला आहे, तो उतारा वाचायचा आहे आणि त्यावरच्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला लिहायचे आहेत. मग 1 ते 3चा उतारा काय आहे तो उतारा आधी समजून घेऊ, वाचून घेऊ आपण. बघा, उन्हे उतरणीला लागली, पक्षी घराकडे परतू लागले. झाडावर देखील खूपशा पक्ष्यांची घरटी होती. त्यांनी जेव्हा परतल्यावर पाहिले की एक आगंतुक पाहुणा आपल्या झाडावर आरामात विश्रांती घेत बसला आहे, तेव्हा अगोदर ते तर बिचकले. मग तो पाहुणा बोलतो का हे बघायला हळूहळू त्याच्या भोवती घिरट्या घातल्या, किलबिलाट केला. पण चेंडू कसला वस्ताद, तोंडातून चकार शब्द त्याने काढला नाही. त्याला वाटले आपण गप्प राहिलो म्हणजे आपण निरुपद्रवी समजून कोणी त्रास देणार नाही. बघा, आता या ठिकाणी उतारा आपण वाचला आहे. पहिला प्रश्न काय बघूया. पहिला प्रश्न आहे, पाहुणा झाडावर येण्याची वेळ कोणती आहे? वेळ कोणती? सकाळ आहे का दुपार आहे, रात्र आहे, संध्याकाळ आहे? सुरुवातीला उत्तरात काय म्हणलंय, उन्हे उतरणीला लागली म्हणजे ऊन उतरायला लागले आणि पक्षी घराकडं परतू लागली, म्हणजे ही वेळ असणार आहे संध्याकाळी. ही वेळ असणार आहे संध्याकाळ. हे आपलं पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं पुढचा प्रश्न काय आहे तर बघा, आगंतुक पाहुणा कोण होता? आगंतुक पाहुणा कोण होता? तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर काय म्हटले तर बघा, पण चेंडू कसला वस्ताद, म्हणजे तो चेंडू होता. ऑप्शन नंबर 1. दुसऱ्याचा प्रश्नाचं उत्तर काय आहे? Option number 1. पुढे बघा, या ठिकाणी जर पाहिलं तर पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द उतार्यात आला नाही? कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द उतार्यात आलेला नाही? कोण नाही बरं? जर आपण पाहिलं या ठिकाणी तर अतिथी म्हणजे पाहुणा हा शब्द आलाय, द्विज म्हणजे पक्षी असतात हा शब्द पण आलाय, आराम म्हणजे विश्रांती हा शब्द पण आलेला आहे. म्हणजे फक्त एक शब्द जो आहे त्याचा समानार्थी शब्द उतार्यात आला नाही, तो म्हणजे त्रासदायक. आणि तुम्हाला काय करायचंय, आला नाही विचारलंय, लक्षात घ्या. बऱ्याच वेळा काय होतं, आपण चटकन गडबडीमध्ये आला तिथं अतिथी, तिथं पाहुणा, इथं अतिथी एक नंबर टिक करून देतो. तर आला नाही हे वाचायचं आणि त्रासदायक हे आपलं काय उत्तर असणार आहे, त्रासदायक आपलं उत्तर असणार आहे.
पुढे बघा काय म्हटलं, 4 ते 6 साठी पुढील बातमी काळजीपूर्वक वाचून विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तराचा योग्य पर्याय निवडा. राष्ट्रीय स्मारकामध्ये प्लास्टिक बंदी. बघा, राष्ट्रीय स्मारकामध्ये प्लास्टिक बंदी, नवी दिल्ली. स्वच्छ भारत स्वच्छ स्मारक मोहिमेचा भाग म्हणून देशातील सर्व राष्ट्रीय स्मारके तसेच पर्यटन स्थळावर प्लास्टिक बंदीची घोषणा करण्यात आली आहे. काल दिल्ली येथे केंद्रीय पर्यटन मंत्र्यांनी महात्मा गांधी जयंतीची मुहूर्त साधून घोषणा केली. सर्व राष्ट्रीय स्मारकाच्या परिसरात संपूर्ण प्लास्टिक बंदीची अंमलबजावणी महिनाभरात करण्याचे तसेच या ठिकाणी स्वच्छतागृह, उपहारगृहाची सुविधा पुरवण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. आता बघा, पहिला प्रश्न काय आहे तर आपल्याला तो वाचायचा आहे. पहिला प्रश्न, प्लास्टिक बंदी हा कोणत्या मोहिमेचा भाग आहे? तुम्ही वाचलं की तुमच्या लगेच लक्षात येईल. सुरुवातीला दिले स्वच्छ भारत आणि स्वच्छ स्मारक, म्हणजे किती नंबर? 2 नंबर याचं उत्तर असणार आहे. चौथ्याचं उत्तर आहे 2 नंबर. पुढचा प्रश्न बघा, मोहिमेअंतर्गत कोणत्या सुविधा पुरवण्यात येणार आहेत? स्वच्छतागृह, उपहारगृह, प्लास्टिक वस्तू. तर प्लास्टिक वस्तू आपल्याला काय करायच्यात? कमी करायच्यात, म्हणजे हे पुरवलं जाणार नाही. मग अ आणि ब कुठे आहे? 4 नंबर, अ आणि ब, पाचव्याचं अ आणि ब. नंतर पुढचा प्रश्न बघा, मोहिमेची घोषणा कोणत्या दिवशी केली? गांधी जयंती असते 2 ऑक्टोबरला आणि गांधी जयंती निमित्तानं ती घोषणा केली, म्हणजे याचं उत्तर असणार आहे 2 ऑक्टोबर. पुढे प्रश्न बघा, 7 ते 9 सूचना, पुढील वाक्यातील विशेषणची संख्या किती आहे? तर इथं बघा, जर आपण हा प्रश्न वाचला, 11व्या होडीला बांधलेली 12वी सामानाची होडी छान चालली होती. बघा इथं विशेषण आहे होडीला च्या आधी 11व्या, कोणती 11वी होडी, त्यानंतर 12वी सामानाची, असे या ठिकाणी हे 3 विशेषण आलेले आहेत, 11व्या, 12व्या आणि सामानाची. तर या ठिकाणी उत्तर असणार आहे 3. 7चं उत्तर आहे 1 नंबर 3. आता हे अशा प्रश्नामध्ये सुद्धा काय होतं, तुम्ही 3 शोधता, 1 2 3 आणि 3ला टिक करता, असं करायचं नाही. 3 हे 1 नंबरमध्ये दिलं म्हणून ते 1 नंबर तुम्हाला गोल करायचा आहे. पुढीलपैकी निश्चितपणे एकवचनी असलेला पर्याय कोणता? तर एकवचनी पर्याय शोधायचा तुम्हाला यामधला. तर एकवचनी पर्याय कोणता असणार आहे बघा या ठिकाणी. तर हा 8वा जो प्रश्न आहे याचं उत्तर असणार आहे नशीब, हे एकवचनी आहे. त्याच्यानंतर पुढील वाक्याचा काळ ओळखा. आपण चमचमणाऱ्या चंद्र चांदण्याची शोभा पाहायला जाऊ. पाहायला जाऊ, जाऊ म्हणजे कधी? भविष्य काळामध्ये. तर या ठिकाणी हा 2 नंबरचं उत्तर असणार आहे.
11वा प्रश्न बघूयात. या ठिकाणी 11वा प्रश्न तुमच्यासमोर आहे बघा. 11वा प्रश्न म्हणतो, पुढीलपैकी निश्चितपणे पुल्लिंगी नाम कोणते आहे? बघा बरं, पुल्लिंग कोणतं आहे? तर तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, जर तुम्ही ती ती लिहिलं आणि एखादं नाव वाचलं तर काय होतं, ती वेळ तर ती स्त्रीलिंगी होते, ते ते रान तर ते नपुसकलिंगी होते आणि तो पुल्लिंगी, तो हिरा या ठिकाणी 4 नंबर असणार आहे. आता 10वा प्रश्नातले सगळे उत्तर बरोबर आहेत, यात चुकीचं काही दिलेलं नाही, म्हणून हा प्रश्न आपण 10वा घेत नाही आहोत. 10व्यामध्ये सगळे शब्द बरोबर आहेत. त्यानंतर 12वा प्रश्न, अचानक आलेल्या टोळधाडीने पिकाचा वरील वाक्य पूर्ण करा. काय? श्री गणेशा केला, निगराणी केली, बंदोबस्त केला, फन्ना उडवणे. तर टोळधाड काय करते? फन्ना उडवते, म्हणजे ते टोळधाडीने सगळं अन्नधान्य पिकं खाऊन टाकलं. पुढे बघा आता 13वा प्रश्न आहे, चौकटीतील अक्षरे जुळवून तयार होणाऱ्या म्हणीतील डावीकडून 7वे अक्षर कोणते? बघा या ठिकाणी म्हण दिलेली आहे, आपल्या डावीकडून 7वे अक्षर शोधायचे आहे. मग या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ही जी म्हण आहे तर ही म्हण आहे तळे राखील तो पाणी चाखील. बघा त 1 नंबर, ळे 2, रा 3 नंबर, खी 4 नंबर, ल 5, तो 6 आणि 7 नंबरला आहे पाणी, पा पाणी चाखील पा, म्हणजे या ठिकाणी 1 नंबरचा ऑप्शन आहे 13चं. त्यानंतर आपण पुढे बघूया. आता असा एक परिच्छेद असतो, या 3 वाक्य असतात आणि 3 वाक्य एकमेकावर अवलंबून असतात. तर तुम्हाला ही वाक्य तिन्ही वाक्य वाचायचे असतात आणि त्यावरून तुम्हाला उत्तर समजतं. बघा आता, दुष्काळी प्रदेश हिरवाईने नटला. दुष्काळी प्रदेश हिरवा कसा का झाला असेल? तर खाली बघूया, सर्व दुथडी भरून वाहू लागली, काय असेल? आणि इथे बघा, निसर्ग राजाच्या कृपेने बळीराजा. तर या ठिकाणी जर काय हिरवाईने का बरं नटेल? उन्हामुळे नाही नटणार, महागाईमुळे नाही, नापिकीमुळे नाही, पावसामुळे. काय 14चं उत्तर 2 नंबर, दुष्काळी प्रदेश पावसामुळे हिरवाईने नटला. पाऊस पडला तर काय झालं असेल? नदी नाले दुथडी वाहिले असतील. 15चं 1 नंबर. आणि 16 नंबर कोण? बळीराजा पाऊस पडल्यामुळे काय झालं असेल? सुखावला असेल. तर अशा पद्धतीने हे उत्तर आहे. पुढील आहे 17वा, पुढीलपैकी कोणता शब्द संगणकाशी संबंधित नाही? बघा संगणक जर तुम्ही बघितलं तर युजर वापरणारा, प्रिंट काढणे, नेटवर्क लागतं, पण हा न्यूजपेपर जो आहे हा संगणकाशी संबंधित नाही, हा वेगळा शब्द आहे. गटात न बसणारा शब्द ओळखा. बघा काय म्हटलं इथे, तर 18वा प्रश्न आहे. 18व्यामध्ये तुरंग, अश्व, वारू हे तिन्ही जे आहेत हे घोड्याचे नाव आहेत, घोड्याचे समानार्थी शब्द आहेत हे तिन्ही पण, त्यामुळे हे तीन एकसारखे आहेत आणि हा कुंजर हा वेगळा आहे, कुंजर हा वेगळा आहे. त्यानंतर 19वा प्रश्न, शिक्षा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. शिक्षाचा विरुद्धार्थी शब्द सांगा बरं काय असेल तर.
काय म्हणता येईल आपल्याला? शिक्षा या शब्दाचा विरोधार्थी शब्द, तर तो असेल बक्षीस. शिक्षा नाही, आपण काय केलं? बक्षीस दिलं. पुढचा शब्द, खालील अलंकारापैकी शब्द व त्याचे अयोग्य जोडी. तर या ठिकाणी बघा, सूर्यवंशी लवकर झोपेतून उठणारा, लंकेची पार्वती अंगावर दागिने नसणारी स्त्री, हे बरोबर आहे. म्हणजे आपल्याला चुकीचं ओळखायचं आहे, अयोग्य विचारलं बघा. आतल्या गाठीचा सतत सगळं मनात ठेवणारा, हे पण बरोबर आहे. संकामे स्वतःच्या मनाने कामे न करणारा, पण हे वेगळं आहे. सूर्यवंशी म्हणजे लवकर उठणारा असं नाही होत, हे चुकीचं आहे. म्हणून या ठिकाणी 20चं उत्तर असणार 1 नंबर. दोन नद्या एकत्र येण्याची जागा, त्याला काय म्हणतात? तर 21 नंबरचं उत्तर आपलं असणार आहे संगम. काय म्हणतात? संगम. उगम म्हणजे जिथे नदी उगम पावते ते, निगम आणि दुर्गम, तर हे नाही, हे संगम उत्तर आहे. पुढे, खालील समुदर्शक शब्दासाठी कोणत्या नामासाठी वापरला जातो हे पर्यायातून निवडा. मांदियाळी. मांदियाळी जी असते ही भक्तांची मांदियाळी असते. भक्तांची मांदियाळी. त्यानंतर पिल्लूदर्शक शब्द, गाईचं वासरू, हरिणाचं शावक, वाघाचा बछडा, बरोबर आहे. पण चुकीचं काय आहे? तर मेंढीचं करडू नसतं, शेळीचं करडू असतं. म्हणून हा जे आहे हे चुकीचं आहे. मेंढीचं काय असतं तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला, मेंढीचं काय असतं. त्यानंतर 24 नंबर बघा, खालील कोणत्या पर्यायातील अक्षरे योग्य क्रमाने जुळवले असता वीज या अर्थाचा शब्द तयार होईल. बघा या ठिकाणी जर आपण बघितलं तर सौदामिनी, सौदामिनी म्हणजे वीज, तर 2 नंबरचा पर्याय येईल. शेवटचा प्रश्न या ठिकाणी, माझ्या भावाला कारल्याचा भाव जास्तच वाटला या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा अर्थ ओळखा. भावाला भाव जास्त वाटला, भाव म्हणजे काय? तर भाव म्हणजे दर. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण मराठीचे प्रश्न हे 25 प्रश्न पाहिलेले आहेत. तर अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेला असतात. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहेत. चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.